हाय, हॅलो, नमस्कार. मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचा मी रायगडकर या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, एकविराचं दर्शन घेतला आणि आता आलो बालूमामाच्या मंदिरामध्ये, कारण की ही व्हिडिओ एकत्र करू शकत नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठी होईल त्याच्यामुळे. आता इकडचा नजारा बघा, माझ्या मागे बघतच असाल, हे बघा. इकडे म्हणजे असा पब्लिक स्पॉट नाही जास्त, कारण की जास्त पब्लिक येत नाही, तरी पण येतो पब्लिक, नाही असं नाही. पण इकडे बघा, हे बघा, हा नजारा बघा. आणि
मित्रांनो, मंदिराच्या समोरासमोर असलेला हा तुंगारे डॅम आणि इकडे वस्तीसुद्धा आहे. भला मोठा आहे बघा डॅम. आणि इकडे समोरच आहे बाळूमामाचं मंदिर. चला आता आपण दर्शन घेऊया.
मंदिरामध्ये एंट्री मारतो.
बघा मित्रांनो, मंदिरात एंट्री मारल्यावरती समोरच बाळूमामाचा गाभारा दिसतो. मंदिर खूप छोटं आहे, पण त्याची रचना एवढी सुंदर केलेली आहे ना की पाहालच. हे बघा, समोर आहे बाळूमामाचं मंदिर, मूर्ती आहे. बाजूला विठ्ठल रुक्माई आहे आणि इकडे बाजूला काही एवढे माहिती नाही कोणाची मूर्ती आहे ती. हे बघा, समोर दिसणारा नजारा बघा कसला भारी आहे. मंदिराची रचना जबरदस्त केलेली आहे. मंदिर आणि समोर समोर हा मंदिराच्या समोर असलेला हा तुंगारे डॅम. बघा, मंदिराची रचना किती जबरदस्त केलेली आहे. उंच टेकडीवरती मंदिर बांधलं आहे आणि हवासुद्धा इकडे कंटिन्यू चालू असते. तर चला त्या बाजूला जाऊया आणि तिकडून नजारा पाहूया समोरचा.
मित्रांनो, आत्ता मी आलो आहे समोर असलेल्या टेकडीवरती. तिथून हा तुंगारे डॅम बघा केवढा भला मोठा दिसतो. हे बघा, आणि दृश्य बघा जबरदस्त आहेत. आणि हे सगळीकडे धुका धुका आले, त्यामुळे एवढा क्लिअर कट काही दिसणार नाही, तरी पण मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो आहे. हे बघा, पैसा वसूल आहे इकडे. म्हणजे जास्त पब्लिक नसतो, लिमिटेड पब्लिक असतो. आणि मग मी माझ्या मित्राला सुद्धा विचारलं की बाबा कसं वाटलं तुला, त्यांनी पण एकदम उत्तर दिलं चांगलं. हे बघा, धुकं बघा किती आहे, जास्त प्रमाणात आहे. आणि थंडीसुद्धा खूप वाजते. आता आमची तिकडे धबधब्यावर जाऊ तेव्हा आमची काय हालत होईल ते आम्हाला माहिती नाही, पण खूप मजा वाटते जरा इकडे. गेल्या वर्षी आम्ही इकडे आलो होतो, तेव्हाच ठरवलं की पुढच्या वर्षीसुद्धा इकडे येऊया म्हणून, आणि आम्ही आलो इकडे. मस्त वाटतं जरा, म्हणजे जास्त पब्लिक नाही वगैरे काय, असं क्राऊड जास्त नसतो. हे बघा, नजाराच खूप सुंदर आहे. आणि आम्हाला ह्या साईडला जायचं आहे पुढे. ठीक आहे मित्रांनो, आम्हाला माझ्या मागच्या साईडला जायचं आहे. तुम्हाला तर या धुक्यामुळे दिसेल की नाही दिसणार काही माहिती नाही, तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, हा वॉटरफॉल जो दिसतो ना छोटासा, तिकडे आम्हाला जायचं आहे. तर दिसते वेळी खूप लांब दिसतोय, पण इकडून आहे थोडंसं जवळ, म्हणजे एक 5 मिनिटावरती आहे. मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे त्या स्पॉटवरती घेऊन आलो आणि आम्ही जेवणसुद्धा बनवायला सोबत सगळे वस्तू आणल्या होत्या. पब्लिक आम्हाला खूप म्हणजे बघून एकदम आश्चर्यचकित झाला होता की बाबा एवढ्या ह्याच्या वाऱ्यामध्ये वगैरे जेवण वगैरे कसं बनवणार, तर सगळे आम्हाला तेच विचारत होते. हे बघा हा नजारा, आणि ह्याच्यामध्ये आम्ही जेवण बनवतो. मित्रांनो, या लोकांना बघून तुम्हाला असं वाटत असेल की ड्रिंक करतात, तर नाही, हे सगळे एनर्जी ड्रिंक आहे, ते आम्ही सोबत घेऊन आलो होतो. नजारा बघा एकदम जबरदस्त आहे, कधी नक्कीच या तुम्ही.
यमुना डोई बुडाला नाय यशोदे तुझा काना.
त्याला बोलतो भूक लागली तर जेवून दे, उपास व्हेजवाला ना, जेवून दे, भूक लागली तर.
मित्रांनो, एक साईडला जेवण होत होतं आणि एक साईडला आम्ही आमचं बाला डान्स नाचत होतो. खूप एन्जॉय केली, खूप मजा आली. म्हणजे एन्जॉय एवढी की जबरदस्त, खूपच मजा केली, सगळ्यांनीच मजा केली, असं कोणी नाही असं नाही, सगळ्यांनीच खूप मजा केली आणि मजासुद्धा आली. हे बघा मित्रांनो, कधी या साईडला येणार असाल तर बाळूमामाच्या धबधब्याला नक्की भेट द्या. हे बघा, समोर असणारा धबधबा किती सुंदर आहे आणि रिक्स अजिबात नाही आहे, त्यामुळे नक्कीच या. मी तर सजेस्ट करेन तुम्हाला, तुम्ही नक्की या, बाळूमामाचं सुद्धा दर्शन करा. बघा नजारा बघा, खूपच आहे छान. मित्रांनो, मजा मस्ती वगैरे करून झाली, मग आमचं जेवायचा टाईम झाला, मग आम्ही जेवायला बसलो. हे बघा सगळे हवा बघा किती आहे, म्हणजे ह्याच्यातून आम्ही जेवण बनवलं, म्हणजे बघा विचार करा. बघा सगळेजण जेवायला बसलेत. मग ह्याच्यानंतर आम्ही वॉटरफॉलला जाऊ आणि मग तिथून परतीचा प्रवासाला निघू. हे बघा किती नजारा बघा, एवढ्या नजारामध्ये जेवणं म्हणजे खूपच म्हणजे एकदम मजेशीर आहे. खूप मजा आली आम्हाला आणि खूप सगळ्यांनी एन्जॉय केला. हे बघा निसर्गाच्या सानिध्यात आम्ही जेवायला बसलो, एवढा जबरदस्त मजा आली. मित्रांनो, हा नजारा बघून तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.